बऱ्याच दिवसांपासून प्रतीक्षेत असलेला सोलापूर मुंबई विमानसेवेचा मार्ग आता मोकळा झाला आहे मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोलापूर पुणे मुंबई विमानसेवेकरिता व्हायबिलिटी गॅप फंडिंग देण्यास मंजुरी देण्यात आली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोटे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आले आहे सोलापुरात मोठ्या प्रमाणावर रोजगार येण्याकरिता सोलापूर शहरातून मुंबई बँगलोर दिल्ली अशा मोठ्या शहरांमध्ये विमानसेवा सुरू होणे आवश्यक असल्याची मागणी वारंवार होत होती परंतु सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा नसल्याने अनेक उद्योजकांची प्रचंड अडचण होत होती उद्योजक सोलापूर विमानसेवा नसल्यामुळे या शेट्टी यांनी केंद्रीय मुरलीधर मोहोळ यांची भेट घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा सुरू होण्याची मागणी लावून धरली होती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोलापूर दौऱ्यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र खोटे यांनी विमानतळावर भेट घेऊन याबाबत पुन्हा चर्चा केली होती यानंतर सोलापूर मुंबई सोलापूर विमानसेवा लवकरच सुरू करू असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोटे यांच्यासह सोलापूरकरांना दिले होते यानंतर आमदार देवेंद्र कोटे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून विमानसेवेबाबत प्रयत्न केले त्यांच्या या प्रयत्नांना यश आले असून राज्य मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत व्हायबिलिटी फंड देण्याचा निर्णय झाल्यामुळे सोलापूर मुंबई विमानसेवेच्या प्रयत्नांना मूर्त स्वरूप आले आहे राज्य असाच्या या निर्णयामुळे लवकरच सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होणार आहे